नमस्कार द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर एप्रिल छाटणीला पानगळ किंवा पानगळ महत्वाची आहे का? बऱ्याच द्राक्ष बागायतदारांचे फोन येतात की आम्ही इथरेल मारू का किंवा पाणी किती सोडू किंवा काय करू. तर द्राक्ष बागायतदार मित्रांनो, तर द्राक्ष बागेत आपल्या बागेची पानगळ ही साधारण एक पन्नास टक्के साठ टक्के तर झालेली असली पाहिजे. पण पानगळ होत असताना शेवटच्या आठ पंधरा दिवसात तर पानगळ होत असताना शेंडा पण फुटला नाही पाहिजे, ह्याच्याकडे तुम्ही लक्ष द्या. आणि ज्या द्राक्ष बागेची पानगळ ही व्यवस्थित झालेली असत्या, म्हणजे द्राक्ष बागेला ट्रेस पण बसला नाही पाहिजे आणि पानगळ पण झाली पाहिजे. असं पाण्याचं ज्या वेळेला मॅनेजमेंट करून आपण पानगळ करून घेतोय, तर ही पानगळ व्यवस्थित जर करून घेतली तर आपली बाग ही एप्रिल छाटणीला अगदी चांगली आणि एक नंबर आणि एक सारखी फुटत्या. तर त्याच्यासाठी आपण ही पानगळीसाठी पाण्याचं योग्य नियोजन करून एप्रिल छाटणीला आपली बाग चांगली आणि टॉप क्वालिटीची फोडून घेऊ शकतोय आणि आपली बाग ह्या वर्षी.